आज इथे बिजवडी गावचे ग्रामस्थ धरणे आंदोलनासाठी असलेले आहेत. घरी गट विकास अधिकारी ह्यांच्या भोंगळ कारभारामुळे जनतेचे हाल होत आहेत. आपण यांनाच विचारू काय झाले ते. तुमचा उपोषणाचा आज कितवा दिवस आहे?
पाचवा.
आज पाचवा दिवस आहे.
अ, ग्रामस्थ किती होते इथं उपोषणाला हजर?
पहिल्या दिवसापासून आपल्या इथे बरेच ग्रामस्थ येत आहेत, पाठिंबा देऊन जात आहेत. आम्ही तीन तीन दोन हजार पंचवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन डॉक्टर सुश्रुत शहा यांच्या विरोधात पुकारलेलं आहे. पण शासनाने आमची आता अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही.
हां.
आमच्या मागण्यांची कुठलीही त्यांनी पूर्तता केलेली नाही.
हां.
आम्ही त्यांना अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी पत्रव्यवहार केला होता.
हां.
आम्ही त्यांच्यापर्यंत त्यांचा पत्रव्यवहार पूर्ण केल्यानंतर आमच्यापर्यंत अद्यापर्यंत कोणी येऊन दखल घेतली नाही. त्यामुळे
तुम्ही पोलीस स्टेशनची परमिशन काढली का आंदोलनाकरता?
परमिशन घेतली होती पोलीस प्रशासनाने.
हे आरोग्य अधिकाऱ्यालाही दिलं आहे का, पत्र दिलं आहे का?
आरोग्य अधिकाऱ्यांना पण आम्ही निवेदन दिलेलं होतं. जिल्ह्याच्या आरोग्य अधिकाऱ्याला निवेदन दिले, त्यांना पण निवेदन दिले, परंतु अद्यापर्यंत आमची कोणीही दखल घेतली नाही.
गट विकास अधिकाऱ्याला कळवलं होतं का?
त्यामुळे आमचं आंदोलन आणखी पुढे चालू आहे.
ही आंदोलनाच्या मागण्या आपल्या काय आहेत?
बिजवडी प्राथमिक आरोग्य केंद्र बिजवडी या ठिकाणी डॉक्टर सुश्रुत शाह वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात, पण ते कधीही त्या हॉस्पिटलला जावा, तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येणार नाही, वेळेवर येत नाही.
हां.
त्यांच्यासाठी शासनाने कोट्यवधी रुपये खर्चून पाठीमागे निवासस्थानं बांधलेली आहेत. त्या ठिकाणी पण ते राह राहण्यास येत नाहीत. वेळच्या वेळेला त्या दवाखान्यात न येऊन प्रसूतीच्या ज्या महिला आहेत त्यांना पण त्या वेळेवर ते उपचार केले जात नाहीत, त्यांचे ऑपरेशन वेळेवर केले जात नाहीत. डिलिव्हरीच्या पेशंटला आल्यानंतर खाजगी दवाखान्यात सल्ला दिला जातो. इथं कुठलाही दवाखान्यासाठी आजारासाठी पेशंट गेला तर त्याला सांगितलं जातं की तुम्ही खाजगी दवाखान्यात जावा, आपल्याकडे औषध गोळ्या उपलब्ध नाही. आणि जर तुम्हाला ट्रीटमेंट पाहिजे असेल तर खाजगी मेडिकलमधून गोळ्या औषध आणा, तुम्हाला ट्रीटमेंट होईल. अशी वागणूक ग्रामस्थांना पेशंट
इथले जी वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचं खाजगी हॉस्पिटल आहे का त्यांचं स्वतःचं?
ते प्रशासनाने चौकशी करावी, त्यांना माहिती उपलब्ध होईल. आणि तुम्हाला याच्या विरुद्ध याच्यात जर काय तुम्हाला जर समजा काय पुरावा पाहिजे असेल तर सीसीटीव्ही आपल्या बिजवडी प्राथमिक आरोग्य केंद्रात सीसीटीव्ही पुरावा सीसीटीव्हीचा कॅमेरा आहे, त्याची त्यांनी तपासणी करावी, त्यात तुम्हाला सर्व पुरावा मिळून जाते.
जी शासनाने जी कुत्रं चावलेली इंजेक्शनं, सर्पदंशाची इंजेक्शनं दिलेली आहेत मोफत, ही इंजेक्शनं ही तिथनं मिळतात का आपल्याला?
काही ठराविक लोकांना मिळतात, नाही तर नव्वद टक्के लोकांना नाही म्हणून माघारी पाठवलं जातं.
नाही मिळत, नाही नाही मिळत नाही. तिथं उपलब्ध नाहीत असं डायरेक्ट डॉक्टर सांगतात, उपलब्ध नाहीत इंजेक्शन म्हणून.
आज बिजवडी जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी कुत्रे चावलेले पेशंट किती आहेत त्याची तुम्ही त्यांच्या ओपीडीच्या ह्याच्यावरती चौकशी करा, तुम्हाला सगळं त्यामध्ये दिसून येईल.
आणि तर आपल्याला गट विकास अधिकाऱ्यांना आपल्याला काय सांगितलं ह्याच्याबद्दल?
काय नाही, आमच्या मागण्यांची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, तेवढीच आमची विनंती आहे आणि आम्हाला न्याय द्यावा.